नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे, कारण ऐश्वर्याने सुमित्राला आता त्या लायब्ररी रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि बाहेरून लॉक लावलेलं असतं, परंतु चावी मात्र तिने आपल्या बॅगमध्ये नेलेली असते आणि आता ही चावी आता म्हणजे ऐश्वर्याला सारंगपर्यंत सत्य पोहोचणार असते. तेव्हा मात्र आता जानकी ओवी जेव्हा सांगते की आजी तिला भेटायला आली होती आणि ती शाळेच्या स्कूलमध्ये होते, बाबा तिचा पाठलाग करत होते, तिला बघत बघत शोधत शोधत बाबा हे वरच्या रूमपर्यंत गेले होते, वरच्या क्लासपर्यंत. तेव्हा ओवी आता घडलेला सर्व प्रकार जानकीला सांगते. तेव्हा आता जानकीला टेन्शन येतं की नक्की आई तिथे म्हणजे आले असतील. तेव्हा आता ऋषिकेश म्हणत असतो की ओवी अगं तू आमच्यापासून काय हे लपवलंस, अगं मग आजी तिथे आली होती, मग मला ज्या माणसानी सांगितलं तर तो माणूस खोटं नाही बोलू शकत, ज्याने कोणी हे सर्व सांगितलेलं आहे त्याने नक्की या दोघींना तेथे पाहिलं असणार, परंतु त्या माणसाचा फोन हा स्विच ऑफ लागतो म्हणजे नक्की त्याला हे सर्व कोणीतरी करण्यासाठी सांगितलेले असेल. म्हणून आता ऋषिकेश आणि जानकीला ऐश्वर्याचा संशय आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की काही झालं तरी जानकी अगं मी त्या माणसाला शोधून काढेल म्हणजे काढेलच. आता त्या माणसाचा नंबर आता स्विच ऑफ येत असेल, परंतु काही म्हणजे दोन तीन दिवसात नक्की तो फोन आपला स्विच ऑफ उघडेल. म्हणून आता ऋषिकेशने जानकीला प्रॉमिस केलेलं असतं की आता ह्या सर्वामागे ऐश्वर्या असणारच, हे सत्य लवकरच बाहेर येईल आणि आता त्या ऐश्वर्याला धडा शिकवण्याशिवाय मी राहणार नाही. म्हणून ऋषिकेश आता खूप असा रागवलेला असतो आणि तेवढ्यात मात्र आता इकडे सुमित्रा बेपत्ता असते. ऐश्वर्याला माहिती असतं की तिने नेमकं हे सुमित्राला येथे कोंडून घेतलेलं आहे आणि कोंडून घेतल्यानंतर आता दोन दिवस शाळेला सुट्टी असल्यामुळे आता ही म्हातारी येथे अगदी दमछाक होईल, तिचा श्वाससुद्धा कोंडेल, पिण्यासाठी पाणी नसेल, अन्न पाणी न घेता अगदी अंधारात ती कोंडून मरेल असं आता ऐश्वर्याला वाटत असतं की काय माझ्याशी पंगा घेते, माझ्याशी खोटं बोलते, मग आता तुझ्या पापाची शिक्षा तूच भोग असं ऐश्वर्या आता म्हणलेले असते. परंतु ऐश्वर्याला ही माहिती नसतं की आपण स्वतः किती पापी आहोत आणि आपण शिक्षा ही आपल्या सासूला देतो, परंतु आता मात्र ह्या सर्वांची फेड ऐश्वर्याची होणार असते. त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश बोलतच असतात. तर ऐश्वर्याने आता घरी घरी आल्यानंतर सारंगचे कान भरलेले असतात. सारंगचे कान भरलेले असताना मात्र सारंग आता लगेच काही माणसं आणि ते सयाजीरावांचे गुंड घेऊन असं ऋषिकेश आणि जानकीच्या घरी येतो. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकीला समजतं की सुमित्राई नक्की कुठे गेलेल्या आहेत आणि त्या कुठे गेल्या असतील.
म्हणून आता ओवी ही आजी तर शाळेमध्ये आली होती आणि बाबा जेव्हा आम्हाला तिने बाबांनी दोघांना एकत्र पाहिले तेव्हा मात्र सुमित्रा आजी घाईने कुठेतरी आतमध्ये गेली होती, परंतु नंतर ती कुठे गेली मला काहीच माहिती नाही असं जेव्हा आता ओवी सांगते. सारंग म्हणत असतो की माझी आई कुठे आहे सावत्र रणदिवे, आणि जर तुम्हाला माझी आई सापडली नाही, जर येथे जर माझी आई या घरात सापडली तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. मग आता जे होईल ते ऋषिकेश रणदिवे मी तुला घाबरणार नाही. ऋषिकेशला आता ह्या सारंगचा खूप राग येतो. ऋषिकेश म्हणत असतो की अरे माझ्या आईला म्हणजे सुमित्रा रणदिवेला मी या घरामध्ये कधी म्हणजे आणलेलं सुद्धा नाही आणि त्या जे काही वागल्यात ना ते मी विसरलेले नाहीत, त्यामुळे या घरात ते काय काही येऊ शकत नाही. नक्की आता त्या कुठे गेल्या असतील म्हणून आता ऋषिकेशचा जीवसुद्धा अगदी कासावीस होतो. परंतु आता तेथे कुठेही आई नसते. ऐश्वर्या सर्वत्र शोधते, ऐश्वर्याला सर्व काही माहिती असतं, परंतु सारंगला ऋषिकेशच्या विरोधात कसं उभं करायचं आणि आणखीन त्यांच्या दो वाद कसे निर्माण करायचे म्हणून आता ऐश्वर्याने पूर्णपणे हा प्लॅन आखलेला असतो. परंतु ऐश्वर्याला हे माहिती नसतं की आपल्या या प बॅगमध्ये जी चावी आहे तिचा उलगडा आता होणार असतो. आणि आता मात्र जानकीला टेन्शन येतं. ओवीने सर्व काही सांगितल्यानंतर जानकी म्हणत असते की काही झालं तरी आता मात्र या आई नक्की संकटात असतील, काही झालं तरी मला आईंना शोधावेच लागेल. म्हणून जानकी कुणाचाच विचार करत नाही. घाईने ती आता लगेच स्कूलकडे निघते, कारण आई ह्या तर स्कूलला गेल्या होत्या आणि त्या ओवीला भेटल्या हे परफेक्ट माहिती आता जानकीला असते. तेव्हा मात्र आता जानकी स्कूल सर्व काही अगदी बंद करून, गेट बंद करून वॉचमन काकासुद्धा आता निघून गेलेले असतात, कारण अंधार तर खूप झालेला असतो आणि अंधार झाल्यानंतर मात्र आता शाळेमध्ये कोणी नसतं. सुमित्राचा अगदी दमछाक झालेला असतो. ओरडून ओरडून जीवाचा आकांताव करून सुमित्रा अगदी बेशुद्ध पडलेली असते, कारण पाण्याचा एकही घोट सुमित्राला तेथे प्यायला नसतो. एकतर अंधार असतो आणि ओरडलेली सुद्धा खूप असते की वाचवा वाचवा, कोणीतरी मला वाचवा, येथून बाहेर काढा, माझी मदत करायला कोणीतरी या, असं आता सुमित्रा म्हणत असते. तेव्हा मात्र आता जानकी अगदी त्या स्कूलमध्ये येते आणि गेटवरून ती आई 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 करत उडी टाकते आणि सर्वत्र आता आई तुम्ही कुठे आहात, आई तुम्ही कुठे आहात म्हणून आता जानकी सर्वत्र शोधत असते. परंतु देव कृपेने मात्र आता सी होतं तर काय, सुमित्रा बेशुद्ध असते आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये असताना मात्र आता जानकीचा जे काही आवाज आहे तो तिच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून शेवटी आता जानकीला असं वाटतं की सुमित्रा आई येथे नाही, परंतु आता मात्र एक गणपती बाप्पांची मूर्ती तेथे असते, कारण आता गणपती बाप्पाच हे आपल्या जानकीच्या मदतीला धावून येणार असतो. म्हणून आता जानकी गणपती बाप्पाला हात जोडते की गणपती बाप्पा काहीतरी असा चमत्कार करून दे, होऊन दे आणि आई जेथे कुठे असतील तेथे मला त्यांना शोधून दे, त्यांना सुखरूप असून दे. म्हणून जानकी आता गणपती बाप्पांचा धावा करते आणि आता धावा केल्यानंतर मात्र गणपती बाप्पांचं जे वाहिलेलं फूल असतं तर ते फूल जानकीच्या हातात पडतं. म्हणजे आता जानकी ह्या कामामध्ये यशस्वी होणार असते, कारण आता सुमित्रा आई तिला सापडणार असतात. असा देवी देवाचाच गणेश देवाचा कौल तिला मिळालेला असतो, म्हणून जानकी आता खुश तर होते. आणि आता तेथे कोणताही आईंचा थांग पत्ता नाही, म्हणून जानकी आता तेथून जायला निघते. परंतु आता गणपती बाप्पांचा होतो काय चमत्कार, कारण जानकी जेव्हा गेटजवळ जाते आणि गेटजवळून ती बाहेर उडी टाकणार तोच तिच्या कानावर सुमित्रा आता शुद्धीवर येते आणि तिला असं वाटतं की नक्की येथे कोणीतरी आलेलं आहे. ती जानकीला अगदी डोकावून पाहते. जानकीला बघितल्यानंतर आता सुमित्राला आनंदसुद्धा होतो आणि तिच्या जीवात जीव येतो, म्हणून ती जोरात जानकी असा आवाज देते. आणि आता जानकी असा आवाज दिल्यानंतर मात्र आता जानकीला असं वाटतं की नक्की आई येथेच आहेत, म्हणून जानकी परत आता लगेच धावा करत मागे येते. आणि आता नेमकं मागे आल्यानंतर मात्र जानकी आता प्रत्येक रूम शोधत असते आणि प्रत्येक रूमला तेथे लॉक असतं. जानकीला माहिती नसतं की आई नक्की कुठल्या रूममध्ये आहेत. आणि आता जानकी अगदी थकून गेलेली असते सुमित्राला शोधता शोधता. तेव्हा मात्र आता जानकीला एक अशी तेथील लायब्ररीची रूम असते आणि तेथे मात्र आता सुमित्राची तिची भेट झालेली असते. म्हणून आता जानकी ही लगेच सुमित्राला तेथून बाहेर काढते. सुमित्राची अवस्था खूप अशी बिकट झालेली असते. नक्की आता सुमित्राला बोलता सुद्धा येत नसतं. तेव्हा आता जानकी खूप अशी सुमित्राला पाणी प्यायला देते, तिला पाणी पाजते आणि घाईने, आई तुम्ही येथे कशा गुंतल्यात, येथे काय झालं होतं, ऋषिकेश तुमचा पाठलाग करत येथे आले होते, मग नक्की तुमची ही रूम बाहेरून लॉक करून कोणी घेतली, कारण जेव्हा ऋषिकेश आणि मी येथे आलो होतो तेव्हा ह्या रूमला लॉक नव्हता, परंतु आता मात्र तुमच्या रूमला लॉक कसं झाला, हे कसं झालं असेल, म्हणून जानकीला आता डाऊट येतो. परंतु ती आता म्हणत असते की आई याचा शोध आपण नक नक नंतर घेऊयात, कारण ह्या रूमला लॉक तर नव्हतं, कारण मी आणि ऋषिकेश जेव्हा तेथून गेलो तेव्हा मात्र रूम तर उघडी होती आणि ऋषिकेशने तेथे डोकावलंसुद्धा होतं. म्हणून आता तर सुमित्रा म्हणते की हो जानकी, अगं मी तर आले होते तेव्हा रूमला लॉक नव्हता, ऋषिकेशसुद्धा आतमध्ये आवाज देत मला शोधत आला होता, परंतु ऋषिकेश आणि तू तुझा आवाज मी ऐकला होता आणि तुम्ही दोघेही निघून गेले तेव्हा मात्र आता ह्या रूमला लॉक नव्हता, परंतु येथे म्हणजे कोण आलं होतं. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की नक्की ऐश्वर्या आली असणार, कारण ती मला घेऊन मंदिरात आली होती आणि तीच नक्की माझा पाठलाग करत परत स्कूलमध्ये आली असणार, हे जे काही केलं ना ऐश्वर्याने केलं असणार. म्हणून आता जानकी आणि सुमित्रा या दोघींनाही ऐश्वर्यावर डाऊट असतो, कारण आता जानकीने त्या वॉचमन काकांना बोलावून घेतलेलं असतं आणि जी काही त्यांच्याजवळची दुसऱ्या लॉकची चावी असते तर त्या चावीने त्यांनी सुमित्राला बाहेर काढलेलं असतं. तेव्हा मात्र आता जानकीला पुरेपूर माहिती असतं की नक्की हे कारस्थान केले कोणी तर ऐश्वर्याने. म्हणून जानकी आता तेथील जे काही C C T V footage आहे तर ते चेक करणार असते आणि वॉचमनला सर्व काही सांगून ऐश्वर्याने बाहेरून लॉक कसा लावला याचं सत्य मात्र आता जानकी सर्वांसमोर घेऊन येणार असते. परंतु त्या अगोदर मात्र आता ओवी आणि सुमित्राची भेट घडवायची असते, कारण आता जानकी आणि ऋषिकेश हे स्वतःहून आता रणदिवेंच्या घरामध्ये येणार असतात आणि ते पण आपल्या ओवीला घेऊन, कारण जानकीने आता सर्व काही समजावलेलं असतं आणि ह्या मायलेकामध्ये अगदी दरी पाडण्याचा कोण प्रयत्न करतं हे आता सुमित्रा आणि ऋषिकेशच्या डोळ्यासमोर जानकीने आणून दिलेलं असतं. तेव्हा आता तेव्हा मात्र आता सुमित्रा तर घरी आलेली असते आणि ती खूप रडत असते आणि आता रडत असते तर आईची अवस्था कशी झाली म्हणून सर्वांना आता आणखीनच धक्का बसतो. सुमित्राला खूप राग येतो आणि तो जानकी वहिनींना विचारतो की अगं आई कुठे होतात. तेव्हा आता जानकी वहिनी सर्व काही सांगते की सुमित्रासुद्धा म्हणत असते की हो ऋषिकेश माझा पाठलाग करत आला होता, परंतु ऋषिकेशने दरवाजा न लावता तो निघून गेला, परंतु तेथे मात्र आता दरवाजा लावण्यासाठी कोण आलं होतं हे माहिती नाही, कारण आता ऐश्वर्या तर मागून आलेली असते. सारंग आणि सौमित्र जेव्हा चहा घेत असतात आणि त्याच वेळेस ऐश्वर्या घरी येते आणि सुमित्रा आई बेपत्ता आहे, त्या अजून घरी नाही आल्या याचा उलगडा ऐश्वर्यानेच केलेला असतो. म्हणून आता सर्वांना तर ऐश्वर्यावर अगदी डाऊट आलेला असतो. परंतु आता मात्र जी काही चावी असते तर ती ऐश्वर्याच्या पर्समध्ये असते आणि आता ती चावी जेव्हा सारंगच्या समोर येणार असते आणि सारंग आता ऐश्वर्याला याचा जाब विचारणार असतो, कारण आता ऋषिकेश आणि जानकी जेव्हा सुमित्राला घरी घेऊन येतात आणि त्यांच्यासोबत ओवीला सुद्धा घेऊन येतात तेव्हा आता लगेच जानकीने सांगितलेलं असतं की ऐश्वर्या अगं तू कितीही या घराला तोडण्याचा प्रयत्न कर परंतु काही होणार नाही आणि कितीही सारंग भाऊजींना तू आपल्या कब्जामध्ये कर परंतु जो काही नात्यांचा बॅलन्स आहे तो कधीही असा ढासळला जाणार नाही. शेवटी ही नाती एकत्र येतीलच एक एक करून. आता सर्व काही हे माझ्या बाजूने येतील, कारण तू आईंना आज कोंडून जे काही केलं तर ते चांगलं केलं नाही. तू तर अगं माझ्या जीवावर उठली होतीस, ऋषिकेशच्या जीवावर सुद्धा उठली होती, परंतु आज मात्र तू आईंच्या सुद्धा जीवाची पर्वा केली नाही. अगं ऐश्वर्या जे काही वागतेस ना तुला अनेक वेळा समजावले, नानांच्या सुद्धा जीवावर तूच उठली होती, परंतु आरोप मात्र तू माझ्यावर केलेस. ऐश्वर्याला आता खूप असं घाबरल्यासारखं होतं, कारण तिला असं वाटत असतं की आता जे काही केलं मी ती जानकी आता सर्वांसमोर काढते, परंतु त्याच वेळेस मात्र आता सारंगला ऐश्वर्याच्या त्या पर्समध्ये त्या लायब्ररीची चावी सापडते त्या रूमची आणि आता सारंगला तर धक्काच बसतो. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या अहो तुमच्याकडे शाळा स्कूलच्या लायब्ररीची रूमची चावी कशी आहे, तुमच्या बॅगमध्ये ती चावी कशी आली? तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला आता काय उत्तर देऊ आणि काय नाही सुचत नाही. सारंग अनेक प्रश्न हे ऐश्वर्याला विचारायला सुरुवात करतो. ही चावी तुमच्याकडे आलीच कशी ऐश्वर्या? मग तुम्ही तेथे गेला होतात का? ऐश्वर्या त त मम करत असते, परंतु आता जानकीला माहिती असतं की नक्की तेथे ऐश्वर्या गेलेली आहे आणि सुमित्राला सुद्धा माहिती असतं. सुमित्रा आता सर्वांसमोर ऐश्वर्याला म्हणत असते की अगं ऐश्वर्या, तुला लाज वाटली पाहिजे, एकतर तू मला असं करायला नको होतं, अगं थोडंसं तरी विचार तू करायला हवा होता आणि आज तू तर माझ्या जीवावर उठली, त्यामुळे आता मात्र तू नानांच्या जीवावर का उठली नसेल? नानांची अवस्था तूच अशी केली असेल आणि आरोप मात्र तू जानकीवर केले असणार, हे नक्की खरं आहे. आता सुमित्रा अगदी फाडफाड ऐश्वर्याचा दोन थोबाडे देते आणि ऐश्वर्या चालती होय घरातून. अगं तू आज तर माझ्या जीवाशी खेळले, परंतु उद्या मात्र तू काय करशील याचा तपास नाही. आत्तापर्यंत तुझे जे काही ढोंग आहे ते सर्व माझ्यासमोर आलेत. तेव्हा आता सारंगच्या समोर सुद्धा ती चावीचा सत्य आलेलं असतं. सारंगसुद्धा आता ऐश्वर्याची बाजू घेऊन काही बोलत नाही. आजीची सुद्धा बोलती बंद होते. तर सुमित्राच्या जीवाचा पूर्णपणे थरकाप उडालेला असतो. जानकी सुमित्राला समजावते की आई तुम्ही शांत व्हा, काही टेन्शन घेऊ नका, एक ना एक दिवस मात्र आपले रणदिवे फॅमिली एकत्र येईलच, परंतु त्यावेळेस मात्र आपण कधीही कुणाच्या गैरसमजात राहू शकणार नाही. कितीही कोणी आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न जरी केला परंतु आई आपलं नातं कोणीही तोडू शकत नाही. आज मात्र ह्या ऐश्वर्याचा खरा चेहरा तुम्हाला कळला, कारण हिने काय केले आणि काय नाही हे फक्त मला आणि ऋषिकेशला माहिती आहे. त्यामुळे आता ऐश्वर्याची पूर्णपणे बोलती बंद होते. ऐश्वर्याला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. करायला गेले एक आणि झाले एक अशी तिची अवस्था होते. म्हणून आता सी सी टी व्ही फुटेजमधील आणि पर्सच्या एका त्या बॅगमधील चावीने ऐश्वर्याच्या ह्या जे काही पाप तिने केले, सुमित्राला कोंडून घेतले, त्याच्या सत्याचा उलगडा मात्र आता सर्वांसमोर होतो. आणि सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या आता बोलायला तयार नसतो. ऐश्वर्या असं काही वागताल याची अपेक्षा मी केली नव्हती, म्हणून सारंगलासुद्धा आता ऐश्वर्याचा खूप असा राग येतो. तेव्हा आता सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि त्या चावीच्या आधारे जानकीने सर्वांसमोर ऐश्वर्याने सुमित्राला आत कोंडून घेतलेलं असतं हे सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं. तर सारंगने आता ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.